पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस लाड जवळगाव आणि आमचे मित्र अं, राजेंद्र मराठे सर, तर यांनी काय केलं होतं, एक शेतामध्ये विहीर अं, खोदली आणि त्या विहिरीचा पाणी पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी अं, ठेवलेला आहे. तर या ठिकाणी संपूर्ण शेतकरी जमलेत आणि ते खास करून कशामुळे जमलेत की त्यांचं म्हणणं आहे की आमच्या भागामध्ये सगळ्या महाराष्ट्रात पाऊस आहे, मराठवाड्यात पाऊस आहे, परभणी जिल्ह्यात पाऊस आहे आणि आमच्या भागामध्ये पाऊस नाही, तर मग तिथून काहीतरी तुम्ही सांगावे. तर इथं जमलेल्या सर्व शेतकऱ्याचा तुम्हाला सांगतो, बालम टाकळी असो का लाड जवळगाव असो का तुमचा बीड जिल्हा किंवा अहिल्यानगर, तुमच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला ना परतीचा पाऊस जोरात पडणार आहे. परतीच्या पावसामध्ये या हे जे इथं या विहिरीच्या बाजूला तळ आहे त्याच्यामध्ये पाणी देखील येणार आहे. तर तुम्हाला सांगायचं झालं तर चौदा सप्टेंबर, पंधरा, सोळा आणि सतरा ह्या चार दिवसामध्ये इतका पाऊस पडेल की तुमच्यामध्ये वड्या नाल्याला पाणी येणार आहे. म्हणून ह्या अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस सप्टेंबरला एकदा जोराचा पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये आणखीन तुमच्या विहिरीला ना तळ्याला पाणी येणार आहे. आणि त्याच्यानंतर अकरा, बारा, तेरा, चौदा ऑक्टोबरला एकदा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर पाऊस नंतर निघून जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर तुमचं बालाम टाकळी झालो, बालाम टाकळी, लाड जवळगाव समजा तुमच्या ह्या भागामध्ये म्हणजे आतापर्यंत काही भागामध्ये पाऊसच पडलेला नाही, तर हे परतीचा पाऊस तुम्हाला झोडपून काढणार आहे. म्हणून ही सर्वप्रथम अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आणि सांगायचं झालं तर आजच आम्ही काय करणार होतो, ह्या म्हणजे ह्या विहिरीहून तिथून हे काय करणार आहेत, महाराष्ट्रासाठी ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडला नाही त्या ठिकाणी अंदाज देणार आहे. आणि सर्वप्रथम तुमच्यासाठी आनंदाची बातमी, चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान तुमच्या बीड जिल्हा, अं, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.